Shri Swami Samarth. तुम्हाला सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्याला अशी कुठली गोष्ट आहे जी आपल्याला दुर्गाष्टमीला देवी मातेला आवर्जून अर्पण करायची आहे. हे बघा, येत्या मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. अष्टमी म्हटलं ना की तो नवरात्रीचा हा प्राण आहे. आपण भलेही नवरात्रीमध्ये आपल्याकडून सेवा संपूर्ण नवरात्री घडली नसेल, पण आपण आवर्जून अष्टमीला सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. जर तुमचा दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीमध्ये कधी झाला नसेल किंवा करण्याची इच्छा असूनही काही अडीअडचणींमुळे राहिला असेल तर आवर्जून अष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आवर्जून करा. या दिवशी सेवा केल्यामुळे आपल्याला संपूर्ण नवरात्र सेवा करण्याचं फळ मिळत असतं. आता या दिवशी आपल्याला असे दोन नैवेद्य आहेत जे देवी मातेला आवर्जून आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे बघा, तर यातला पहिला नैवेद्य म्हणजे देवी मातेला आपल्याला तांबूल अर्पण करायचा आहे. तांबूल पान आपण म्हणतो ना, पण तो पानाचा विडा नाही, तांबूल कुटलेला असतो बघा, एकदम बारीक बारीक असतो. तुम्ही पानच्या स्टॉलवर जा, देवीसाठी तांबूल मागितलं तर तुम्हाला ते आवर्जून देतील. तर तो तांबूल आपल्याला हा देवी मातेला अर्पण करायचा आहे. किंवा तुम्ही घरी पा नागलीचे पान आणून तुम्ही घरी यूट्यूबवर बघून ते तांबूल कसं तयार करतात देवीसाठी ते पाहून तुम्ही घरी तयार केलं आणि देवीला अर्पण केलं तरी देखील चालेल. हा असा पहिला नैवेद्य आहे. हे बघा, तांबूल हे देवीला अतिशय प्रिय आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून अष्टमीच्या दिवशी आपल्याला तांबूल हे आवर्जून देवी मातेला अर्पण करायचं असतं. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे, दुसरा नैवेद्य म्हणजे खीर. आता ती खीर कसल्याला देवी मातेला मखाण्याची खीर अर्पण करायची आहे. मखाने कमळाच्या बिया असतात बघा, तुम्ही कुठल्याही किराणा दुकानावर तुम्हाला मखाने हे भेटून जातील. तर त्या मखाण्यांची खीर आपल्याला देवी मातेला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. हे बघा, तुम्ही बाकी काही अर्पण करा नका करू, पण देवी मातेला ह्या दोन गोष्टी आवर्जून अर्पण करा. हे बघा, मखाण्यांची खीर ही सुद्धा देवी मातेला अतिशय प्रिय आहे. कमळच देवी मातेला अतिशय प्रिय आहे, लक्ष्मी मातेला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे या मखाण्यांची खीर सुद्धा आवर्जून देवी मातेला अर्पण करायला विसरू नका. तुम्ही हा नैवेद्य सकाळी अर्पण करा, संध्याकाळी अर्पण करा, तुमच्या सोयीनुसार शक्तीनुसार आपल्याला अर्पण करायचं आहे. पण हे दोन नैवेद्यांशिवाय आपली अष्टमी ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुम्ही देवीची ओटी सुद्धा या दिवशी भरू शकता. अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कन्यापूजन देखील करायचं असतं. कन्यापूजन कसं करायचं याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर आवर्जून बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही